नमस्कार कोकणकर, कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अनिल गावडे. आमच्या गावातील हा दुसरा व्हिडिओ टाकतोय. आमच्या मंदिराचा उद्या पंधरा मेला वर्धापन सोहळा आहे आणि त्यानिमित्त आज चौदा तारीखला मर्दानी खेळ या मुलांचा हा खूप सुंदर असा कार्यक्रम आहे. चला आपण बघूया पुढे एक एक कार्यक्रम बघताय. चला, सुरुवात झाली कार्यक्रमाला. मी तुम्हाला कार्यक्रम दाखवतोय. या मंदिरात आहे आणि हा कार्यक्रम चालू झाला आहे. बघा, मी पण बघ.
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे पती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री श्री पुण्यश्लोक छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
कृपया उपस्थितांनी टाळ्या वाजवून शाबासकी द्यायची आहे.
फळ फुलं भक्तीची आणली ठेवलाय नारळ, ठेवलाय नारळ.
तास सादर करत आहेत एस एस योद्धा पथकातील या रणरागिणी.
सह्याद्रीच्या शिवा सिंहाला खिळण्याला काळ,
कृपया टाळ्या वाजवायच्या आहेत.
तू माते सांभाळ, माते सांभाळ. गर्जुनी गाते संबळ, गर्जुनी.
जाते संबळ गर्जुनी जाते संबळ गर्जुनी जाते संबळ. भवानी उदे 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 शिवानी उदे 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 उदे. भक्ततारिणी दुःखनाशिनी रुद्ररूपिणी संकटहरिणी आई.
सळसळ तोरण कंदली सैसार रंगी भक्त थवा. वज्रा परिदृढ का तळकाळा सह्यगिरीचा कोट असे. वज्रा परिदृढ का तळकाळा यज्ञा पुढती स्वातंत्र्य येळकोट असे.
ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यात उभं करायचं होतं, त्यावेळी ज्यावेळी त्या स्वराज्यासाठी त्यावेळच्या रणरागिणीने आता शस्त्र घेऊन स्वराज्यासाठी आपलं प्राण बलिदान केलं आणि आज स्वतःचं रक्षण करण्यासाठी, स्वसंरक्षणासाठी आज पुन्हा एकदा या रणरागिणींना आपला अभ्यास, आपलं कुटुंब, आपले भाऊ बहीण सांभाळून वेळात वेळ काढून या प्रात्यक्षिक खेळाला या मुलीने
मनगटास या नित्य बांधले कंकण भगव्या बाणाचे. हो मनगटास या नित्य बांधले कंकण भगव्या बाणाचे.
आत्मसात केलेला आहे.
मावळच्या रे धार खऱ्यानो तुम्हास भय ना कोणाचे.
सन्माननीय श्री प्रथमेश मरतल या सद्गृहस्थांनी इथे दोनशे रुपयाचं बहुमूल्याचे पारितोषिक प्राप्त झालेलं आहे, त्यांचं धन्यवाद. तसेच आमचे परम मित्र, आम्हाला वेळोवेळी वीस वर्ष मार्गदर्शन करणारे निसुदाय ग्रामपंचायत.
शिवरा.
तहन भुकेची नाहीच परवा, रूप राजाच डोळ्यात मिरवा.
सन्माननीय श्री पद्माकर तुकाराम गावडे या सद्गृहस्थांनी या दोनशे रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक हे दिलेले आहे, त्यांचे धन्यवाद.
तान भुकेची नाहीच परवा, रूप राजाचा डोळ्यात मिरवा. मातृदेशाची उरी धर
हॅलो, आता आपल्या समोर आणि मुंबईच्या पटांगणावर प्रॅक्टिस करून आता आपल्या समोर खेळ सादर करत आहे. संतोष गोविंद जामसंडेकर, सन्माननीय श्री संतोष गोविंद जामसंडेकर पोलीस पाटील तिरवडे यांनी या सद्गृहस्थांनी पाचशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक दिलेलं आहे आणि
खटातटाशी मान आखला, या मातीला जीवानी जपलं.
त्यांचं एस एस योद्धा पथक बिडवाडी यांच्यातर्फे धन्यवाद.
तलवारीच्या पोटी आम्ही भगवा आमचे जान. हरिचंद्र कोर मनगटात हाय जोर, हरिचंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, ये हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणा कणात नाव
हा कार्यक्रम या गावातील ग्रामस्थांनी आयोजित केला आहे, त्यांचे मनापासून धन्यवाद.
मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
सन्माननीय श्री, कृपया टाळ्या वाजवून सहकार्य करायचं आहे.
आम्ही तोलतो जीवाशी, गडकोटांच्या सेवेशी. उघडी मर्दांनी माघारी हट्टाच्या नव्यानं रुजवायचं आहे. डोळ्यात सपान काळीज शिपण, जीव ही उधळून गर्वान बोल बोल.
यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत.
खटातटाशी
आणि आठ दिवसापूर्वी कुडाळ येथे समर कॅम्प होता आणि त्या समर कॅम्पमध्ये सत्तर ते ऐंशी मुलींना प्रात्यक्षिक शिकवण्याचं काम, तसेच सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथे दर शनिवारी रविवारी ऐंशी ते नव्वद मुलं या प्रात्यक्षिकाचं ज्ञान घेत आहेत.
तन भुकेची नाहीच परवा, रूप राजाच डोळ्यात मिरवा. तन भुकेची नाहीच परवा, रूप राजाच डोळ्यात मिरवा. आग द्वेषाची उरी धग धगते, वाट काट्यांची आरास करते. आग द्वेषाची उरी धग धगते, वाट काट्या सजवायचं हाय, सौराज्य नव्यानं रुजवायचं हाय.
कारण आताच्या क्षणात हे शिवकालीन प्रात्यक्षिकच उपयोगी पडत आहे.
डोळ्यात सपान काळीचा शिपण, जीव ही उधळून गर्वान बोल बोल.
तसेच या पथकातील मुली दुर्गसेवा पंचवीस ते तीस किल्ले आहेत आणि त्या तीस किल्ल्यांचं संवर्धन करणं हे सुद्धा आपलं परम कर्तव्य आहे.
खटातटाशी मान आपलं, या मातीला जी भारी जपलं.
आणि यासाठी ज्या ज्या वेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी सर्व
खटातटाशी मान आपलं, या मातीला जी भारी जपलं.
मुलांनी तसेच तरुणांनी यामध्ये समाविष्ट होऊन सहभाग घेऊन
चिऱ्या चिऱ्यांचं सांगून रोज मांडायचा नवाच डाव. चिऱ्या चिऱ्यांचं सांगून खाव, रोज मांडायचा नवा.
या दुर्गसेवकाचं काम हाती घ्यायचं. या तडवणे गावाच्या पथकातील या मुली तसेच मी स्वतः कौतुक करत आहे. तिच्या पाठीवर शाबासकीची छाप देत आहे आणि तिने असं असं हळूहळू मोठं होऊन आपलं नावलौकिक करावं हेच देवी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या बक्षिसाचा स्वीकार करतो.
खटातटाश खून माती ही उठणार हाय, ते तो वादळ नव्यान सुटणार हाय. एकेका चिऱ्यात रक्ताच्या धारात सोन्याचा घर बांधून बोल बोल. माझ्या राजांचा गडकोट सजवायचा हाय, सौराज्य नव्यानं रुजवायचं हाय.
एक दोन लोकांनी हे काम होण्यासारखं नाही आहे.
डोळ्यात सपान काळीज शिपण, जीवही उधळून गर्वान बोल बोल.
जास्तीत जास्त हातभार लागून जास्तीत जास्त आपण दुर्गसेवकाचं काम करावं आणि जेणेकरून आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले हे दुर्ग हे अबाधित राखायचे आहेत.
वादळ नव्यानं सुटणार हाय, एकेका चिऱ्यात रक्ताच्या धारात सोन्याचा घर बांधून
कृपया आपण टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे.
राहुनी पुत्र तुझा तू माते सांभाळ, माते सांभाळ. गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ. उदे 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 मोहिनी उदे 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 मर्दिनी उदे उदे संभाळ, गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ. शस्त्र उचलून रणांगणी तू कैक दैत्य मारले, माया करुणी छाया धरणी किती भक्त तारले. आलो दारी संकटवारी आता स्वराज. शस्त्र उचलून रणांगणी तू कैक दैत्य मारले.
त्यांच्या छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या
तेजा भव
वेळी वापरण्यात येणारी करपल्लवी भाषा आपल्या समोर या रणरागिणी या मुली आपणासमोर सादर करणार आहेत.
शिव सिंहाला
कृपया टाळ्या वाजवून आपण जसं सहकार्य केलात तसंही सहकार्य करायचं आहे.
माते सांभाळ, गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ, गर्जुनी गाते संभाळ.
सावंत यांनी यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमूल्याचे पारितोषिक दिलेले आहे. धन्यवाद.
ग्रुपमध्ये टाका नंतर. पहिल्यापासून आहे टाक टाकायला. कधी येईल?
माऊली. दिनेश गावडे. ब्राह्मणदेव. ब्राह्मणदेव महापुरुष.